हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण साबुदाणा खिचडी बनवतोय, तेही एकदम झटपट होणारी आणि बनवायला एकदम साधी सोपी आहे. जास्त काही याच्यात झंझट नाही आहे. मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी होते. त्यासाठी साबुदाणा चांगला भिजायला हवं. तर चला लगेचच रेसिपी करायला सुरुवात करूया. साबुदाणा भिजवण्यापासून ते साबुदाणा खिचडी बनवण्यापर्यंत व्यवस्थित सर्व टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवलेला आणि चांगला मऊ असा भिजलेला आहे, हे पहा. तर असा शाबू चांगला भिजला की साबुदाणा खिचडी चांगली होते. तर ना साबुदाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये साबुदाणा भिजून वरती थोडं पाणी राहील, एवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचे. आणि तुमच्या लक्षात नाही राहिलं तर सकाळी टाकला तर तीन चार तासात चांगला तो भिजला जातो. तर इथे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेत, जाडसर करायचेत, बारीक कूट करायचा नाही. तीन चार बटाटे घेतलेत, एकदम बारीक पातळ काप केलेत. सहा ते सात हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतलेत. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले आणि हा बटाटा टाकून घ्यायचे. तर बटाट्याचे पातळ असे मी काप करून घेतले. तुम्ही शिजवलेला बटाटा हवं तर टाकू शकतात. तर बटाटा इथे कच्चा आहे, त्यामुळे तेलामध्ये अगोदर तीन चार मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया म्हणजे चांगला मऊ होईल. अधूनमधून एक दोनदा उघडून बटाटा हलवून घ्यायचे. बटाट्यावरती झाकण ठेवलं ना तो बटाटा पटकन शिजला जातो आणि मी याचे पातळ काप केलेत म्हणजे पटकन तो वाफवला जाईल. तर अधूनमधून एक दोनदा झाकण ठेवून मी कमी गॅसवरती हा बटाटा मऊ होईपर्यंत फ्राय करून घेतला आहे आणि हलकासा लालसर रंग यायला लागला की समजून जायचा बटाटा चांगला आपला मऊ शिजलेला आहे. तुम्ही जर शिजवलेला बटाटा वापरत असेल तर डायरेक्ट फोडणी द्यायची, पण मी ते कच्चा वापरले त्यामुळे अगोदर सगळ्यात पहिलं बटाटा फ्राय करून घेतला. आता यामध्ये आपण मिरचीचं जे वाटण केले ते टाकून घेऊया. आता मिरचीसुद्धा थोडा वेळ परतवून घेऊयात. तर ज्यांना कोणाला हिरवी मिरची जमत नाही तर त्यांनी थोडीशी मिरची भाजून घ्यायची आणि मग नंतर जाडसर कुटून किंवा मिक्सरमध्ये जाडसर वाटून टाकू शकतात किंवा हिरवी मिरची बारीक कट करूनसुद्धा टाकू शकतात. पण अशी एकदम जाडसर कुटून केली ना मस्त अशी साबुदाणा खिचडीची चव लागते, झणझणीत मस्त खिचडी बनते. तर मिरची थोड्या वेळ परतवून घेतली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. आता आपण साबुदाणा भिजवून घेतला आहे तो सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लगेच त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही, जाडसर शेंगदाण्याचाच कूट टाकायचा. त्यामुळे खिचडी खायला खूप चांगली लागते जेव्हा शेंगदाण्याचे जाडसर कण दाताखाली येतात त्यावेळेस. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित सर्व मिक्स करायचे आणि झाकण ठेवून ही साबुदाणा खिचडी चांगली वाफवून घ्यायची. हे सर्व चांगलं मिक्स केले. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया.
झाकण ठेवून साबुदाणा खिचडी जेवढी तुम्ही चांगली वाफवून घेणार तेवढीच ही चांगली खिचडी बनणार आहे. तर हे पहा, मी झाकण ठेवून एक दोन मिनिट असंच ठेवलेलं. आता तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि परत एकदा झाकण ठेवायचे. असं दोन तीन वेळा केलं की चांगली साबुदाणा खिचडी वाफवली जाते आणि एकदम मऊ मोकळी सुटसुटीत होते. हा खूप वेळ तसंच ठेवायचं नाही, नाहीतर मग ते खालून चिकटणार, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्यायचे. तर मी दोन तीन वेळा असं केलेलं आहे. तर हे पहा, मस्त अशी मऊ मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तर आणखी मी झाकण ठेवते आणि नंतर काढून घेऊया. तर हे पहा, एकदम छान ही मऊ झाली आहे. तर अशी साबुदाणा खिचडी बनवायची. जेवढं झाकण ठेवून तुम्ही ही शिजवून घेणार, वाफवून घेणार ना, तेवढीच मस्त साबुदाणा खिचडी तयार होणार. पण अधूनमधून हलवून घ्यायचे म्हणजे तळाशी लागणार नाही. तर मी सर्व इथे बाउलमध्ये साबुदाणा खिचडी काढून घेतली आहे. दह्यासोबत मस्त एन्जॉय करू शकतात एवढी ही भन्नाट चवीची साबुदाणा खिचडी तयार होते. आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी, झटपट आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या त्या जर लक्षात ठेवून तुम्ही बनवली तर एकदम मस्त मोकळी मऊ लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार होईल. कढईला चिटकणार नाही किंवा त्याचा लगदा बनणार नाही. तर अशी आपली मस्त साबुदाणा खिचडी तयार झाली. तर तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्यात, जसं की शाबू चांगला भिजायला हवा, शाबू भिजून वरती थोडं पाणी राहील तेवढंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही किंवा कमीसुद्धा नाही. शेंगदाण्याचा कूट जाडसर टाकायचा म्हणजे मोकळी सुटसुटीत खिचडी होते. बारीक शेंगदाण्याचा कूट सर्व बाजूंना चांगला शाबूला लागत नाही आणि म्हणावी तेवढी चविष्ट खिचडी बनत नाही आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण बरेच वेळेस असं करतो की बाकीची कामं करतो आणि शाबू परतवून घ्यायचा तसाच राहून जातो, त्यामुळे तो कढईला चिकटला जातो. आणि खूप तेलसुद्धा टाकायचं नाही, कमी तेलामध्ये सुद्धा मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी तयार होते. तेल जास्त टाकलं तर त्याचा लगदा बनतो आणि मग ती साबुदाणा खिचडी खावीशीसुद्धा वाटत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.